नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. गरोदर महिलेसाठी दैनिक किती अतिरिक्त कॅलरीची आवश्यकता असते? ऑप्शन आहे ए 150 कॅलोरी, बी 300 कॅलोरी, सी 350 ते 500 कॅलोरी, डी 600 कॅलोरी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 350 ते 500 कॅलोरी. गरोदर महिलेसाठी दैनिक 350 ते 500 कॅलरीची आवश्यकता असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. ICDS अंतर्गत आयर्न फॉलिक ॲसिड गोळ्या कोणत्या वयातील महिलांना दिल्या जातात? ऑप्शन आहे ए 15 ते 19 वर्ष, बी गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांना, सी सर्व महिलांना, डी 60+ वयातील महिलांना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांना. ICDS अंतर्गत आयर्न फॉलिक ॲसिड गोळ्या गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांना दिल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. बलान्नमध्ये कोणता अन्न घटक अधिक प्रमाणात असतो? ऑप्शन आहे ए प्रथिने, बी कार्बोहायड्रेट, सी तीळ व सोयाबीनसारखी ऊर्जा घनवस्त्र, डी जीवनसत्वे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीळ व सोयाबीनसारखी ऊर्जा घनवस्त्र. बलान्नमध्ये तीळ व सोयाबीनसारखी ऊर्जा घनवस्त्र अधिक प्रमाणात असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 4. ICDSमधील ग्रोथ मॉनिटरिंगसाठी कोणती घडणारी साधने वापरली जातात? ऑप्शन आहे ए उंचीपट्टी, बी वजनपट्टी, सी वाढपट्टिका म्हणजेच ग्रोथ चार्ट, डी तापमापक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वाढपट्टिका. ICDSमधील ग्रोथ मॉनिटरिंगसाठी वाढपट्टिका ही साधने वापरली जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
मध्यान्ह भोजनात कोणत्या वयाच्या विद्यार्थ्यांना अन्न पुरवले जाते? ऑप्शन आहे ए 3 ते 5 वर्ष, बी 6 ते 14 वर्ष, सी 0 ते 6 वर्ष, डी 15 ते 18 वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 6 ते 14 वर्ष. मध्यान्ह भोजनात 6 ते 14 वर्ष वयाच्या विद्यार्थ्यांना अन्न पुरवले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. ICDS केंद्रावर सेफ ड्रिंकिंग वॉटर सुनिश्चित करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? ऑप्शन आहे ए फक्त उकळून वापरणे, बी क्लोरिनेशन किंवा फिल्टर वापर, सी बाटलीबंद पाणी वापरणे, डी सेंद्रिय शुद्धीकरण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्लोरिनेशन किंवा फिल्टर वापर. ICDS केंद्रावर सेफ ड्रिंकिंग वॉटर सुनिश्चित करण्यासाठी क्लोरिनेशन किंवा फिल्टर वापर ही पद्धत वापरली जाते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. लसीकरणाला मदत मिळवण्यासाठी ICDS काय करते? ऑप्शन आहे इम्युनायझेशन अवेअरनेस प्रोग्रॅम, बी फक्त हात धुण्याचे प्रशिक्षण, सी घरगुती स्वच्छतेचे थेट शिक्षण, डी फक्त खाद्यद्रव्य पुरवठा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इम्युनायझेशन अवेअरनेस प्रोग्रॅम. लसीकरणाला मदत मिळवण्यासाठी ICDS immunisation awareness programme करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. Anganwadi परिसरातील योग्य ड्रेनेज नसल्यास काय समस्या येते? ऑप्शन आहे A soil erosion, B vector breeding डास कीटक, सी पाणी साठणे, डी उष्णता वाढ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वेक्टर ब्रीडिंग डास कीटक. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. हायजिनिक स्वच्छतेसाठी कोणता उपाय केला जातो? ऑप्शन आहे ए फक्त साधेपणा, बी साबणाने हस्त धुणे, सी लोकांना फक्त शिक्षण, डी कोणीही जबाबदार नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साबणाने हात धुणे. हायजिनिक स्वच्छतेसाठी साबणाने हस्त धुणे हा उपाय केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
बाळांना खत पाणीपासून सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावे? ऑप्शन आहे ए फक्त आतील पाणी, बी क्लोरीन किंवा सांडपाणी व्यवस्थापन, सी फक्त पाणी बदलणे, डी कुठेही पाणी ठेवू नये. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्लोरीन किंवा सांडपाणी व्यवस्थापन. बाळांना खतपाणीपासून सुरक्षित ठेवण्यासाठी क्लोरीन किंवा सांडपाणी व्यवस्थापन करावे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. महिला व बाल विकास मंत्रालयाचे ICDSच्या खालीलपैकी कोणत्या कामात समावेश आहे? ऑप्शन आहे ए ग्रामीण विकास, बी प्राथमिक शिक्षण, सी सामाजिक न्याय, डी कृषी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्राथमिक शिक्षण. महिला व बाल विकास मंत्रालयाचा ICDSच्या खालीलपैकी प्राथमिक शिक्षणात समावेश आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. महिला व बाल विकास अंतर्गत कोणते पोषण पेन्शन मिळतात? ऑप्शन आहे ए वृद्ध महिलांसाठी, बी बालकांसाठी, सी गर्भवती महिलांसाठी, डी सर्व महिलांसाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गर्भवती महिलांसाठी. महिला व बाल विकास अंतर्गत गर्भवती महिलांसाठी पोषण पेन्शन मिळतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. महिला सक्षमीकरणासाठी ICDSमध्ये कोणते उपक्रम आहे? ऑप्शन आहे ए फक्त शिक्षण, बी स्वरोजगार व स्वयंउद्योग, सी फक्त आरोग्य तपासणी, डी फक्त क्रीडा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वरोजगार व स्वउद्योग. महिला सक्षमीकरणासाठी ICDSमध्ये स्वरोजगार व स्वउद्योग हे उपक्रम आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. बालिका समृद्धी योजनाची उद्दिष्टे मुलीच्या विकासासाठी कोणत्या प्रकारचे समर्थन करतात? ऑप्शन आहे ए आर्थिक मदत, बी पोषण आणि शिक्षण प्रोत्साहन, सी फक्त शिक्षण, डी फक्त स्वास्थ्य. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण आणि शिक्षण प्रोत्साहन. बालिका समृद्धी योजनाची उद्दिष्टे मुलीच्या विकासासाठी पोषण आणि शिक्षण प्रोत्साहन करतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14.
mahila v baal vikas विभागाच्या ICDS अंतर्गत संगणकीय नोंदणीसाठी कोणता पोर्टल वापरला जातो? ऑप्शन आहे A NIC NIC portal, B Anganwadi online OCMS ICDS CAS, C e passbook, D मातृत्व लाभ पोर्टल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी anganwadi online OCMS ICDS CAS. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. स्तनपानार्गदूचा काळ वाढीसाठी सर्वात उपयुक्त वेळ कोणता? ऑप्शन आहे ए सकाळी, बी दुपारी, सी सायंकाळी, डी रात्री झोपण्याआधी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रात्री झोपण्याआधी. स्तनपानार्गदूचा काळ वाढीसाठी रात्री झोपण्याआधी उपयुक्त आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये WA weight for age वापरताना कोणता चार्ट वापरला जातो? ऑप्शन आहे A WHO growth standard, B ICMR वाढ चार्ट, सी युनिसेफ रेखाचित्र, डी ICDS बढत मापपत्र. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ICMR वाढ चार्ट. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. रिक्त ब्लँक पूरक आहारात विशेषतः वाढीसाठी काय आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए तांदूळ, बी सोयाबीन प्लस तीळ उत्प्रेरक प्रथिने, सी फळे व भाज्या, डी तेल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोयाबीन प्लस तीळ उत्प्रेरक प्रथिने. रिक्त ब्लँक पूरक आहारात सोयाबीन अधिक तीळ ही प्रथिने आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. आहारातील आयोडीनची आवश्यकता वाढविणारे घटक कोणते? ऑप्शन आहे ए दूध व दूधजन्य पदार्थ, बी मासे, सी मीठ, डी लोखंड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मीठ. आहारातील आयोडीनची आवश्यकता वाढविणारे घटक म्हणजेच मीठ आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20.
Anganwadi संस्थेमध्ये दररोज कोणते तरी क्लोरीन ते पाणी हटविले पाहिजे, कारण? ऑप्शन आहे ए चव बदलते, बी रोगजनक प्रदूषण कमी होते, सी पाणी स्वच्छ दिसते, डी तापमान कमी होते. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रोगजनक प्रदूषण कमी होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. ड्रेनेज योग्य नसल्यास ICDS केंद्रावर कोणत्या रोगांचा धोका वाढतो? ऑप्शन आहे ए त्वचारोग, बी मलेरिया व डेंग्यू, सी मानसिक समस्या, डी मधुमेह. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मलेरिया व डेंग्यू. ड्रेनेज योग्य नसल्यास ICDS केंद्रावर मलेरिया व डेंग्यू या रोगांचा धोका वाढतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. साबण वापरून हात धुण्यामुळे खालीलपैकी कोणता रोग इतरांच्या तुलनेत कमी होतो? ऑप्शन आहे ए हृदयविकार, बी अतिसार, सी डायबिटीज, डी थायरॉईड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतिसार. साबण वापरून हात धुण्यामुळे अतिसार हा रोग इतरांच्या तुलनेत कमी होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 23. ICDS growth मॉनिटरिंगचे मुख्य उपकरण कोणते? ऑप्शन आहे A scale for height, B growth chart, C thermometer, D BP monitor. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ग्रोथ चार्ट, वाढपट्टिका. ICDS growth मॉनिटरिंगचे मुख्य उपकरण ग्रोथ चार्ट म्हणजेच वाढपट्टिका हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. ICDS अंतर्गत कोणती सेवा सामील नाही? ऑप्शन आहे ए पूरक पोषण, बी lasikaran, सी कृषी सल्ला, डी आरोग्य तपासणी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कृषी सल्ला. ICDS अंतर्गत कृषी सल्ला ही सेवा सामील नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. महिला सक्षमीकरणाचा ICDS अंतर्गत सर्वात महत्त्वाचा उपक्रम कोणता? ऑप्शन आहे ए समुदाय विकास, बी स्वरोजगार आणि स्वयंउद्योग प्रशिक्षण, सी क्रीडा कार्यक्रम, डी फक्त शिक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वरोजगार आणि स्वउद्योग प्रशिक्षण.
महिला सक्षमीकरणाचा ICDS अंतर्गत सर्वात महत्त्वाचा उपक्रम स्वरोजगार आणि स्वउद्योग प्रशिक्षण हा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.